यानंतर आपल्यासमोर ललिता भोक्षेताई आपले विचार मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो. ललिता भोक्षेताई.
सर्व उपस्थित बंधू भगिनींना क्रांतिकारी जय भीम. मला व्याख्यान देण्याचा असा कोणताही पूर्वानुभव नाही आहे, तथापि आज आपल्या या संघर्ष क्रांती सामाजिक संघटनेचा हा जो क्रांतिकारी लढवय्या महिलांचा संयुक्त जयंती महोत्सव आयोजित करून उपस्थित सगळ्या प्रामुख्याने महिला भगिनी वर्गाला समाज प्रबोधनाचा तसेच मार्गदर्शनाची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी मनपूर्वक ह्या संघटनेचे आदरपूर्वक अभिनंदन करते. आपण ज्याची जयंती साजरी करीत आहोत या सर्व क्रांतिकारी महिलांनी त्यांच्या जीवनकाळात आयुष्यात अत्यंत खडतर कठोर परिश्रम करून या भारत देशाला क्रांतिकारी रत्ने दिली. प्रत्यक्षात क्रांती करण्यात लढ्यात स्वतःला त्यांनी झोकून दिले आणि त्यांचा परिणाम म्हणून आज आपल्या भगिनी वेगवेगळ्या क्षेत्रात उच्च पदे भूषवित आहेत व अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी उच्च शिखरावर जाऊन आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविलेला आहे. अशा प्रकारे महिलांनी कोणतेही क्षेत्र सोडले नाही जिथे त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटलेला नाही. आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये एकमेकांना सहकार्य केले तर नक्कीच आपला समाज त्याचा फायदा होईल. असे म्हटले जाते की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा खंबीर पाठिंबा असतो, योगदान असते. तसेच प्रत्येक स्त्रीच्या पाठीमागे पुरुषाचा आणि घरच्या लोकांचा पाठिंबा, प्रोत्साहन असावे, जेणेकरून ती पुढे जाऊन स्वतःची उल्लेखनीय प्रगती करू शकेल. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही चांगले गुण असतात, ते प्रत्येकाने हेरले पाहिजेत. त्याचा विचार करून आणि त्यांना पाठिंबा दिला तर नक्कीच आपली महिला तिच्या क्षेत्रात आणखीन उल्लेखनीय कामगिरी करू शकेल. तरी उदाहरणार्थ आपली प्रीती ही माझ्यासमोर ॲडव्होकेट झालेली आहे आणि आज तिची जी प्रगती बघते ती खरंच म्हणजे वाखाणण्याजोगी आहे. आणि तिच्या पाठीमागे तिचे मिस्टर अमोल गांगुर्डे कुठे आहेत सर? या इकडे. त्यांचा फार मोठा पाठिंबा तिच्या पाठीमागे आहे. म्हणून आज एवढी जी आपले बांधव भगिनी जमलेल्या आहेत ते केवळ प्रीतीमुळे. आणि तुमचं जी संघटना आहे ती खरंच खूप मेहनत घेणारी आहे आणि सगळ्यांना म्हणजे कौतुक आहे तुमचं, खरंच सर कौतुक. तुमच्यामुळे प्रीती एवढी बिंदास वागू शकते. <laughs> तरी मला इथे आपण विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या या संघटनेचे अत्यंत आभारी आहे आणि या संघटनेला माझ्या सर्व शुभेच्छा आहेत. ज्या ज्या वेळेस त्या संघटनेला जी काही मदत करता येईल ती मी यथोचित मदत मी करण्याचा प्रयत्न करेल आणि मी इथेच थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय India. Thank you very much.
धन्यवाद ताई, खूप छान मार्गदर्शन केलं आपण. कुठलीही चळवळ आपल्याला पुढे नेण्यासाठी आर्थिक मदतीची गरज असते आणि शेवटचा जो मुद्दा आपण मांडला तो खरोखर खूप छान मांडला. आर्थिक चळवळ किंवा सामाजिक चळवळ पुढे नेण्यासाठी आर्थिक सहाय्याची खूप गरज असते. ते खरोखर छान विचार मांडले. धन्यवाद ताई.